नमस्कार मित्रांनो, तर मी Pradumn Pote. माझं गाव देवठाणा, परभणी जिल्ह्यातले. आमच्या गावाला जायला रस्ता नाही, तर आमच्या गावातली माणसं गाड्या कुठे लावतात बघा, गावच्या बाहेर लावतात. स्वप्नीलची गाडी इथेच होती मित्रांनो. आमच्या गावचा निसर्ग खूप भारी आहे. दोन नद्या आहेत, पण पावसाळा म्हटलं की गावात वाहन जात नाही. बघा इथं गाड्या लावलेल्या आहेत काही जणांच्या. दुसरा रस्ता आहे पण खूप लांबून एक दीड तास लागतो गावात जायला. काय म्हणा, परभणी जिल्ह्यातील रस्ते होत नाहीत, गावचा कधी होईल. हे बघा, हे पूल झाला आहे, पण त्यासमोरचा रस्ता झाला नाही गावापर्यंत. पूल तर झालाय म्हणा, पण पावसाळ्यात दोन तीन वेळा पाणी जाते पुलावरून आणि देवठाणा गावचा संपर्क तुटतो. हे बघा, परभणीचा बायपास व्हायला आहे. तर तुम्ही म्हणत असाल की कुठं झाली रस्ते दाखवा इथं. तर आम्ही जात होतो आठवे ज्योतिर्लिंग मानले जाते औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाला. मग काय दोनशे छप्पनच्या स्पीडने पोहोचलो आम्ही औंढा नागनाथमध्ये. आमचा आत्याचा मुलगा नऊ पाटील येणार होता म्हणून थांबलो. तोपर्यंत स्वप्नीलच्या मोबाईलचं काम करून घेतलं. मग काय नऊ पाटील पण आला आणि चला. जवळा बाजारापासून नऊ दहा किलोमीटर अंतरावर असेल औंढा नागनाथ. एक दीड तासानंतर दर्शन झालं. खूप गर्दी आहे श्रावण सोमवार असल्यामुळे. मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते इतिहास, स्थापत्यशास्त्र आणि श्रद्धा, संस्कृती याचा अद्भुत संगम आहे. औंढा नागनाथ मंदिराचा इतिहास अत्यंत प्राचीन आहे. मित्रांनो, या मंदिराच्या मूळ उभारणी श्रेय महाभारतातील पांडवांना दिले जाते. धाराशिवमध्ये बजरंगबलीचे दर्शन घेऊन निघालो मग गावाकडे. गाडी जात नाही म्हणलं तरी स्वप्नीलला घातलीच गाडी, कारण गावातल्या दोन तीन गेलत्या गाड्या.